आज मी तुम्हाला झटपट असे हिरवे पोहे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा दोनशे ग्रॅम मी पोहे घेतलेले आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा फ्रेश वाटाणे टाकणार आहे. त्यात हा कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि जिरं. मिक्सरला बघा थोडं पाणी टाकून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे काय करूया आपण, हे पोहे दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया आणि अशा चाळणीमध्ये काढून घेऊया. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि गरम होऊन देऊया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि दोन मीडियम आकाराचे कांदे बघा, असे जास्त बारीक पण नाही आणि जास्त असे मोठे पण नाही, आणि आपण चांगला कांदा भाजून घेऊया. आता ह्याच्यात टाकायचे शेंगदाणे. आता एक मिनिट ते दोन मिनिट मी ह्याच्यात परतून घेणार आहे. ह्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. गॅस करणारे बारीक, त्यात टाकायचे आपल्याला हे वाटण आपण जे केलं होतं ते. आता हे काय करणार आहे, गॅस परत केलेला आहे मीडियम आणि एक दोन मिनटं फक्त मी परतून घेणार आहे. आता त्यात टाकणार हे फ्रेश वाटाणे, थोडेसे मी काय केलेले त्याला शिजवून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ. आता त्यात टाकायचे आपल्याला हे पोहे. बघा पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा. आता हे मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे बघा अर्धा लिंबू, त्याचं बी काढून घेतलेलं आहे, त्याचा रस टाकून घेऊया आणि मिक्स करून घेते. आता वरून टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घ्या. परतून घ्यायचं चांगलं, जेवढं होता होईल एवढं बघा असं परतून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्यानंतर पण बघा मी मस्त असं परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. फास्ट गॅसवर जरी परतलं तरी चालू शकतंय. छान असे बघा झालेले ते.